नमस्कार. गूळ की साखर दोनपैकी काय चांगलं आहे हा प्रश्न आम्हाला नेहमी विचारला जातो. कारण आजकाल लोकांना आपण साखर खाऊ नका म्हणून सांगतो तर त्यांना असं वाटतं मग गूळ खाल्ला तर चांगला आहे. परंतु गोडीच्या दृष्टीने जर विचार केला तर साखर आणि गूळ हे दोन्हीही सारखेच आहे. त्यामुळे डायबिटीजवाल्या व्यक्तींना जर खायचं असेल तर त्यांच्या दृष्टीने गूळ आणि साखर दोन्हीही समान घातक आहे, म्हणून दोन्हीही टाळलं पाहिजे. आता साखर आणि गूळ ह्यामध्ये साखर ही पित्तशमन करणारी आहे, ही थंडावा देणारी आहे आणि गूळ हा मात्र खूप गरमही नाही आणि खूप पित्तशमन करणारा पण नाही आहे आणि न अतिश्लेष्मकर असं त्याला म्हटलेलं आहे, म्हणजे खूप प्रमाणात तो कफ सुद्धा वाढवत नाही. थोडक्यात म्हणजे गूळ हा त्रिदोष बॅलन्स करणारा आहे असं सांगितलेलं आहे आणि त्यातही पुराण गूळ म्हणजे जुना गूळ वापरायला सांगितलेला आहे. जुनं तूप आणि जुना गूळ हे दोन्हीही आयुर्वेदामध्ये भरपूर प्रमाणात वापरल्या जातं औषधांमध्ये वेगवेगळ्या, तर त्याचा आपल्या शरीराला निश्चितच फायदा होतो. तूप जसं पित्तशमन करणारं आहे आणि अग्निवर्धन करणारं आहे, तसंच हा गूळ सुद्धा पित्त थोड्याफार प्रमाणात कमी करतं आणि अग्निवर्धन करणारा. गूळ हा आपला आमाशय, मूत्र आणि मल यांचं शोधन करणारा आहे, म्हणजेच आपली बॉडी डिटॉक्स करायसाठी गुळाचा खूप चांगला परिणाम आपल्याला होतो. गूळ हा हृदय आहे, रुचकर आहे, रुची वाढवणारा आहे, शांती प्रदान करणारा आहे, श्रमहर करणारा आहे, श्रमाचं हरण करणारा आहे, ऊर्जा देणारा आहे आणि संतापहर म्हणजे आपल्या शरीरातला दाह कमी करणारा आहे असं गुळाबद्दल सांगितलेलं आहे. म्हणूनच बाहेरून आलेल्या व्यक्तीला गुळाचा खडा आणि पाणी देण्याची आपल्याकडे परंपरा आहे, ती अतिशय चांगली आहे. परंतु अति प्रमाणात जर गुळाचं सेवन केलं तर आपल्या पोटामध्ये कृमी तयार होतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. कृमी वाढतात, तसंच आपल्या शरीरामध्ये फॅट सुद्धा वाढतं, मेदकर असं त्याला म्हटलेलं आहे गुळाला. म्हणजेच गूळ असू द्या किंवा साखर असू द्या, अति प्रमाणात जर आपण सेवन केलं तर आपल्या कॅलरी इंटेक वाढेल, आपल्याला वेगवेगळे आजार होतील, वजन वाढेल, फॅट वाढेल, हे सगळं पर्यायाने होतच राहणार आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट ही प्रमाणात खाल्ली पाहिजे, ऋतूंचा विचार करून खाल्ली पाहिजे, दोषांचा विचार करून खाल्ली पाहिजे, म्हणजे तुमच्या शरीरावर त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत.